दिंडोरी तालुक्यातील जिल्हा परिषद प्राथमिक शाळा ओझरखेड शाळेतील विद्यार्थ्यांनी कादवा सहकारी साखर कारखान्यास भेट देऊन साखर निर्मितीची प्रक्रिया समजून घेतली आहे. ऊसापासून साखर कशी तयार होते हे बघण्याची इच्छा शाळेतील विद्यार्थ्यांनी अनेक दिवसांपासून व्यक्त केली होती. त्यामुळे शाळेचे मुख्याध्यापक विश्वास पाटोळे यांनी विद्यार्थ्यांमध्ये जिज्ञासा वाढीस लागावी या उद्देशाने क्षेत्रभेट आयोजित केली होती. साखर कारखान्यातील मार्गदर्शकांनी ऊस रोलरमध्ये टाकणे, पिसणे, गाळणे, बाष्पीभवन, स्फटिकीकरण, पॅकेजिंग या प्रक्रिया प्रत्यक्ष दाखविल्यामुळे विद्यार्थी अचंबित झाले आणि ताज्या साखरेची चव घेता आल्यामुळे आनंदी देखील झाले होते. कारखान्यात एका बाजूने ऊस पाठवला जातो आणि दुसऱ्या बाजूने साखरेचे पोते बाहेर येते, याचे मोठे कौतुक विद्यार्थ्यांना वाटले. कारखान्याच्या क्षेत्रभेटीसाठी सरपंच गंगाधर निखाडे आणि सदस्य शिवाजी निखाडे यांनी मोलाचे सहकार्य केले. दिंडोरी गटाचे गटशिक्षणाधिकारी चंद्रकांत गवळी यांचे क्षेत्रभेटीसाठी विशेष मार्गदर्शन लाभले. क्षेत्रभेटीच्या आयोजनात पदवीधर शिक्षक प्रकाश भोये, शिक्षिका नलिनी बागुल आणि मनीषा वलंगे यांनी परिश्रम घेतले. प्रतिनिधी Digambar Patole, N T V news Marathi, Wani, Nashik.